श्री राहुल आवाडे अध्यक्ष महोदय औचित्यच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो अध्यक्ष महोदय ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो ती इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते या जा वस्त्रोद्योग नगरीमध्ये दरवर्षी फार मोठ्या पद्धतीनं औद्योगिक क्रांती होत या इचलकंजी नगरीमध्ये फार मोठ्या प्रमाणात कामगार वस्ती आणि कष्टकऱ्यांची वस्ती या ठिकाणी वाढत चालली आहे आणि त्यामुळं इचलकंजीचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चालला आहे अध्यक्ष महोदय मी आपल्याला औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला औचित्य या आपल्याला सांगू इच्छितो की इचलकंजीला अमृत टू पॉईंट ओच्या माध्यमातनं योजना मंजूर झाली आहे आणि त्याची साधारण रक्कम एक कोटी एक एकशे साठ पॉईंट चौ सौ, चौऱ्याऐंशी कोटी रुपये ही एवढी आहे सुळकुड पाणी योजना ही इचलकरंजीला गरजेची आहे का हो गरजेची आहे आणि या योजनेला या ठिकाणी बरेच वर्ष याचे याचा या टेंडर काढूनही ही योजना अजून चालू झाली नाही आहे या योजनेच्या माध्यमातनं इचरगंजीला आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज त्या ठिकाणी भागणार आहे या ठिकाणी मी मुद्दामनं आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातनं माननीय मुख्यमंत्रीना मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी त्यांचं त्यांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातनं आपण या ठिकाणी तातडीनं म बैठक बोलून आपण या प्रश्नाला अतिशय गांभीर्यपूर्वक मार्गी लावावं आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून पिण्याचा इचारकंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो श्री शिवाजी पाटील